जिल्हा परिषद गडचिरोली अंतर्गत येत असलेल्या पंचायत समिती धानोरा या ठिकाणी मी आलेलो आहो. धानोरा पंचायत समितीची इमारत पूर्णपणे खराब झालेली आहे. तसेच या इमारतीचे पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गळून नागरिकांना तसेच कर्मचाऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मोठ्या प्रमाणात इमारतीची दुरावस्था झालेली आहे. ठिकठिकाणी इमारतीवर भेगा पडलेल्या आहे. ठिकठिकाणी पावसाचे पाणी गळत आहे. इमारतीमुळे भविष्यात कर्मचाऱ्यांवर किंवा विविध समस्या घेऊन व विविध कामासाठी येत असलेल्या नागरिकांच्या आहे. आपण ते बघू शकता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इमारत ही पूर्णपणे मोडकळीस व खराब व तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे.
तो तिकडला की काढून हे इथून टीन पूर्ण निघून ओपन आहे वरचं.
पंचायत विभागाची इमारत पूर्णपणे या ठिकाणी मोडकळीस झालेली आहे, ते आपण काय सांगाल?
काही नाही, पंचायत विभागात इथे दर पावसाळ्यात पाणी गळते पूर्ण. इथून ह्या फॅनच्या ह्या होळीमधून पूर्ण पाणी येते खाली, डायरेक्ट फ्लोअरवर पडते आणि हे सिलिंग वगैरे सगळं गेलेलं आहे कामातून.
पंचायत समिती धानोऱ्याचे प्रभारी BDO Wankhede यांना संपर्क साधले असता त्यांनी सांगितले की प्रशासकीय इमारतीकरिता शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला आहे.